भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयात kdmc आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. 27 गावातील कर्मचाऱ्यांना महानगरपालिका सेवेत कायम करण्याचे नियुक्तीपत्र आयुक्तांच्या हस्ते देण्यात आले. तसेच आरोग्य विभागाच्या 6 रुग्णवाहिकांचे लोकार्पण देखील करण्यात आले. महिलांमध्ये कर्करोग जनजागृती करण्यासाठी तसेच त्याचे निदान करून त्वरित उपचार करण्यासाठी मिशन शक्ती कर्करोग मुक्त अभियानाचा शुभारंभ देखील करण्यात आला असल्याची माहिती kdmc आयुक्तांनी दिली. तर आज चिकन मटन बंदी विरोधात आंदोलनाबाबत आयुक्तांनी विचारला असता पोलीस प्रशासन यावर कारवाई करतील असे सांगितले.
kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने 79th स्वातंत्र्यता दिवस साजरा केला. आज आपले प्रांगणात सगळे नागरिक, सगळे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना मनापासून आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. आज आपण काही ठराविक कार्यक्रम या ठिकाणी घेतले. त्याच्यामध्ये हर घर तिरंगा अंतर्गत आपण कार्यक्रम घेतच आहोत. त्याच्या पलीकडे जाऊन आपण आज आरोग्य विभागाकरिता 6 ॲम्ब्युलन्सेसचं अनावरण केलेलं आहे. महिलांमध्ये कर्करोग बाबतची जनजागृती, त्याचबरोबर त्यांची तपासणी होऊन शीघ्र आणि जलद गतीने ते शोधून त्यांच्यावर उपचार करण्याकरिता मिशन शक्ती कर्करोग मुक्त अभियान याची सुरुवात आपण आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 27 गावाचे कर्मचाऱ्यांच्या समायोजनची सुरुवात ही आज आपण नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्ती आदेश देऊन केलेली आहे. परत मी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिवस निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.